कलशाचं विधिवत विसर्जन करण्यात आलं. महापालिकांच्या निवडणुकांनंतर आता महापौर निवड प्रक्रियेला वेग आला आहे. तसंच पक्षाच्या गटनेत्यांची निवड प्रक्रियाही सुरू झाली आहे. मुंबई महापालिकेतील भाजपच्या गटनेतेपदी गणेश खणकर यांची आज नियुक्ती करण्यात आली. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी आज ही घोषणा केली. गणेश खणकर हे दहिसरमधील प्रभाग क्रमांक 7 मधून निवडून आलेले नगरसेवक आहेत. यापूर्वी त्यांनी भाजपचे उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष म्हणूनही जबाबदारी सांभाळली आहे. शिवसेनेच्या गटनेतेपदी अमेय घोले यांची निवड करण्यात आली आहे. चंद्रपुरात महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी शेखर शेट्टी यांची निवड करण्यात आली आहे. भाजपच्या वतीने 24 नगरसेवकांच्या अधिकृत गटाची आज नागपुरातल्या विभागीय कार्यालयात स्थापना करण्यात आली. यात भाजपचे 23 आणि मित्रपक्षाचा एक नगरसेवक यांचा समावेश आहे. मुंबईत महानगरपालिका